नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, दूध व्यवसाय आपल्याला वाटतो तेवढा सोपा पण नाही आहे आणि वाटतो तेवढा अवघड पण नाही आहे. फक्त गोठ्यातील जे काही गरजा आहेत किंवा जे गोठ्यामध्ये आपल्याला न करण्याची जी कामं आहेत ती लक्षात घेतली पाहिजे सुरुवातीला, तेव्हाच आपला गोठा आपल्याला चांगला किंवा समृद्ध वाटायला लागतो. कारण गोठा व्यवस्थापन करत असताना गोठ्याला जास्तीत जास्त वेळ जर दिला आपण तर गोठा आपल्याला कंटाळवाणा वाटू शकतो. त्यामुळं गोठा व्यवस्थापन करत असताना गोठ्यातील कामे आपल्याला नेमकी कमी कशी करायची याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आता गोठ्यातील जे आपल्याला कामे कोणती कमी करायची आहेत किंवा वेळ कमी लावायचा आहे तर ती कामे कोणती आहेत, तर गोठा व्यवस्थापन करत असताना जनावरांना फक्त दोनच वेळेस वैरण दिले पाहिजे, सकाळ आणि संध्याकाळ. यामध्ये जवळपास 12 तासाचं अंतर असलं पाहिजे आणि यामध्ये TMR पद्धतीने आपल्या जनावरांना चारा दिला पाहिजे. TMR पद्धतीने म्हणजे यामध्ये पूर्ण मिक्स पाहिजे, हिरवा चारा, वाळला चारा, मिनरल मिक्सचर आणि मीठ, सोडा या प्रकारच्या गोष्टी आपल्या जनावरांच्या आहारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम करत असतात. त्यामुळं दुग्ध व्यवसाय करत असताना या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला एवढंच लक्षात ठेवलं पाहिजे की दुग्ध व्यवसाय सोपा पण तेवढाच आहे आणि अवघड पण. अवघड म्हणायला गेलं तर आपण बघू शकतो की गोठ्यातील काम करत असताना आपल्याला मुरघासावरती काम केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त गोठ्यावरती आपल्याला उत्पन्न घेता येईल. आपल्याला वर्षभराचं गोठ्यावरती चाऱ्याचं नियोजन करणं गरजेचं आहे, कारण उन्हाळ्यामध्ये आपल्याला वैरणीची तीव्र टंचाई भासू शकते. पावसाळ्यामध्ये वैरण काढताना खूप अडचणी येऊ शकतात, त्यामुळे दूध व्यवसाय पण कंटाळवाणा वाटू शकतो. कारण पावसाळ्यामध्ये वैरणीचे जे हाल होतात किंवा वैरणी नासून जाण्याच्या मार्गाकडे येत असतात जास्त पाणी लागल्याच्या नंतर. त्यामुळं आपल्याला दूध व्यवसाय करत असताना चाऱ्यावरती जास्त भर दिला पाहिजे, कारण चाऱ्याचं व्यवस्थापन केल्याच्या नंतर गोठ्यावरती खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला काम कमी लागतं, 50% आपलं काम कमी होऊ शकतं. त्यासाठी गोठा व्यवस्थापन करत असताना वाळल्या वैरणीचे नियोजन गोठ्यावरती करणं गरजेचं आहे. आता बघू शकतो की मी माझ्या गोठ्यावरती जवळपास 50 टनाचं वाळल्या वैरणीचं नियोजन करून ठेवतो गोठ्यावरती, कारण यामुळं वाळल्या वैरणीमुळं जनावरांची तब्येत चांगली होते, जनावरांच्या अंगावरती चकाकी येते आणि जनावर जास्त पाणी प्यायला लागतात. त्यामुळं गोठा व्यवस्थापन करत असताना वैरणीकडे जास्त भर द्या, मुरघासावरती भर द्या. आणि आपण म्हणू शकतो की गोठ्यातील कामाचं वेळापत्रक जर आपण व्यवस्थित ठरवलं तर आपल्याला हा दूध व्यवसाय कंटाळवाणा वाटणार नाही. सकाळी आणि संध्याकाळमध्ये 12 तासाचं अंतर ठेवलं पाहिजे. सकाळी जर आपण गोठ्याला 5ला सुरुवात करणार असेल तर 7 ते 8 वाजेपर्यंत गोठ्यातील कामं झाले पाहिजे, वैरण वगैरे. आणि जनावरांना आपण दावणीमध्ये पण पाणी सोडू शकतो, ही पण सिस्टीम नवीन आलेली आहे, किंवा मुक्त गोठा करू शकतो. त्यामुळं आपल्या वेळेची बचत होऊ शकते. फक्त आपल्याला गोठ्यावरती दूध काढण्यासाठीच येण्याची गरज भागू शकते. त्यासाठी मुक्त गोठ्याच्या संकल्पना अवलंब करा किंवा आपल्या जनावरांना होईल तेवढं वेळेचं नियोजन लावण्याशी काम करा. कारण 12 तासाच्या अंतराने आपण जर दूध काढलं तर दूध आपलं वाढलेलं बघायला भेटेल. आहारामध्ये मिनरल मिक्सरचा वापर करा, कारण यामुळे जनावरांचं तब्येत असो, जनावरांचा गाबपणा असो, या गोष्टींचा आपल्याला काहीही त्रास जाणार नाही आहे. त्यासाठी दुग्धव्यवसाय सोपा पण आहे, अवघड पण आहे. ज्यांना काम करायची म्हणजे कंटाळवाणं वाटतं त्यांच्यासाठी हा अवघड आहे, कारण 12ही महिने याच्यासाठी काम करावं लागतं, यामध्ये सुट्टी आपल्याला भेटत नाही आहे. त्यामुळं ज्याला कंटाळा आहे त्यांनी दूध व्यवसायाकडे वळू नये आणि ज्याला खरंच आवड आहे, काहीतरी करण्याची जिद्द आहे, त्यांनी याच्याकडं वळू शकता. कारण याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त आपला वेळ गोठा व्यवस्थापनाकडं द्यावं लागतं. कारण होईल तेवढं आपण याच्याकडे लक्ष दिलं तर गोठा आपल्याला समृद्ध व्हायला वेळ लागणार नाही. त्यासाठी दूध व्यवसाय करत असताना चाऱ्याचं नियोजन करा, 2 टाईम वैरण दिली पाहिजे गोठ्यावरती आणि धाराचं नियोजन 12 तासांनीच केलं पाहिजे. आणि पाण्यासाठी आपण मुक्त गोठ्याच्या संकल्पना अवलंब करू शकतो. आणि आपल्याला गोठा जर लवकर विस्तार करायचा असेल तर कालवड संगोपन असो किंवा पारडी संगोपन असो, याकडे भर द्या, आपला गोठा लवकरच समृद्ध होऊ शकतो. त्यासाठी जेवढं गोठ्यामध्ये काम कमी होईल या गोष्टींकडं लक्ष दिलं पाहिजे आणि वैरणीचं नियोजन गोठ्यावरती खूप महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.